ही भूमिका पतंगरावजी कदम साहेबांची ठोसपणे होती. गेल्या पाच वर्षात पटोले साहेब आम्हा सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांवर फार मोठे आघात झाले. एक एक करून आमच्या काँग्रेस पक्षाच्या विचाराची या ठिकाणी सांभाळ करणारे, तो काँग्रेस पक्ष वाढवणारे जी काही नेते, ज्येष्ठ नेते मंडळी होती ती आमच्यातनं दुर्दैवाने निघ निघून गेली. जसं आम्ही कदम कुटुंबातले सदस्य असेल, इतर कुठल्या बदम भाऊंच्या कुटुंबातले सदस्य असतील, स्वर्गीय आर आर आबांच्या कुटुंबातले सदस्य असतील, प्रत्येकाला वाईट वाटलं, पण आमच्या बरोबरीनेच या जिल्ह्यातल्या लोकांना तेवढंच वाईट वाटलं, तेवढंच मोठं दुःख वाटलं. आणि म्हणून आमच्या तरुण पिढीवर एक जबाबदारी आली की आता जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची जबाबदारी तुम्ही सांभाळायची, तुम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्ष बळकट करायचा आहे, वाढवायचा आहे. मला सांगायचंय की देशात आणि राज्यात सन दोन हजार एकोणीस पासून ते चोवीस पर्यंत काही काळ सत्ता होती, काही काळ नव्हती, केंद्रात आपली सत्ता नव्हती चौदा ते चोवीस पर्यंत. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येक येईल त्या आव्हान स्वीकारत, येईल त्या परिस्थितीला संघर्ष देत आम्ही सगळ्या मंडळींनी, तरुण पिढीने जिल्ह्याची जबाबदारी घेतली. मी असेल, विक्रम असतील, पृथ्वीराजजी असतील, जयश्री वहिनी असतील, विशाल असतील, आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी खंबीरपणे स्वीकारली. खरं सांगायचं म्हणलं, ही जबाबदारी पार पडत असताना अनेक गोष्टींचं आक्रमण आमच्यावर झालं. कधी विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून झालं, कधी मित्र पक्षाच्या नेत्यांकडून झालं, पण हे सगळं आम्ही सहन केलं, कारण काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला लोक ही सांभाळत होते, जनता आमच्या पाठीशी होती, कार्यकर्ता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्याच्या ताकदीवर आणि त्याच्या बळावर आम्ही या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं काम हे टिकवू शकलो, वाढवू शकलो. आपल्याला आठवतं पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही काय काय प्रदेशचा असो, ए I C सीचा असो, प्रत्येक कार्यक्रम आम्ही राबवला. येईल त्या कार्यक्रमासाठी लागेल ती यंत्रणा ती स्वतः या ठिकाणी जीवाचा राम करून मी त्याच्या जातीने लक्ष घातलं. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठली कमी या ठिकाणी भासवेल अशी काही भूमिका आम्ही घेतली नाही. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धराम साहेब आमचे धनगर समाजाचे सर्वसामान्य कुटुंबातले ज्येष्ठ नेते मुख्यमंत्री झाले. त्यांचा पहिला सत्काराचा मान तुम्हीच सगळ्या नेत्यांनी मला दिला. आणि अवघ्या पाच दिवसात, फक्त पाच दिवसात जवळजवळ चाळीस हजार लोकांचा, धनगर समाजातल्या लोकांचा, आमचा कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षाचा मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केला. उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेकडून आम्हाला मिळाला. मध्ये पुन्हा आम्ही जिल्ह्यामध्ये एक संवाद यात्रा काढली, जनसंवाद यात्रा. जवळजवळ दोनशे किलोमीटर आम्ही पायी चाललो. प्रत्येक तालुक्यात आम्ही जवळजवळ तीस पंचवीस तीस किलोमीटर आम्ही पायी चाललो.